हरतालिका सण हा आला सौभाग्याचा, पार्वतीप्रमाणे आयुष्यात येवो भगवान शंकर सगळ्यांच्या. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला आपण हरतालिका तृतीया म्हणून साजरी करत असतो. हरतालिका तृतीया हा दिवस प्रत्येक स्त्रीचा आहे, कारण ह्या दिवशी प्रत्येक स्त्री, मग ती कुमारिका असो किंवा सवाष्णी असो किंवा ब्रह्मचारिणी असो, ह्या तीनही स्त्रिया आपल्याला भगवान शंकरांची उपासना करायची आहे. मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून कुमारिका व्रत करत असता, मिळालेल्या जोडीदाराला दीर्घायुष्य मिळावं म्हणून सवाष्णी व्रतवैकल्य करत असता, पूजा करत असता, आणि जी ब्रह्मचारिणी आहे तर ती भगवान शंकरांची उपासना म्हणून आपल्याला हरतालिका तृतीयेचं व्रत करायचं आहे. हरतालिका तृतीया ही सगळ्या व्रतांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ व्रत असं मानलं गेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हरतालिका तृतीयाची नेमकी पूजा कशी करावी, अर्थात जर तुम्ही मंदिरात जाऊन करणार असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ बघायची गरज नाही, कारण तिकडे सगळं असतं. पण तुम्ही हरतालिका तृतीयाची मांडणी, हरतालिका तृतीया हे व्रत तुम्ही तुमच्या घरातच करावं, ते कसं करावं, संकल्प कसा करावा, जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर अर्थात तुम्हाला संकल्प कसा करावा, भगवान शंकरांची सेवा कशी करावी, पूजा कशी करावी आणि आरती कशी करावी या संदर्भातली माहिती आपण आता बघणार आहोत. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी इथे तुम्हाला मांडणी करून दाखवली आहे. आता ही मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची ते आपण बघूया.
हरतालिकेच्या पूजासाठी लागणारं सगळ्यात महत्त्वाचं सामान म्हणजेच वाळू, कारण आपल्याला वाळूचं शिवपिंडी बनवायची असते. नंतर मी पाणी घेतलं आहे, दूध घेतलं आहे. तुम्ही पंचामृतही घेऊ शकता भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अर्पण करण्यासाठी. इथे कापसाचं वस्त्र, धोत्र्याचं फूल, फळ आणि गजरा घेतला आहे. 12 विड्याची पानं घेतली आहे, पांढरे फुलं घेतले आहे, 5 खारीक, 5 सुपाऱ्या, 5 बदाम आणि 5 हळकुंड घेतलेली आहे. दिव्यासाठी तेल घेतलं आहे. 5 फळं किंवा एक फळ 5 या पद्धतीने किंवा 5 प्रकारची फळंही तुम्ही घेऊ शकता. आणि देवीची ओटी भरण्यासाठी इथे मी ओटीचं सामान घेतलं आहे, जे तुम्हाला बाजारात मिळून जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं लागतं ते पत्री, तर तुम्हाला पत्री घ्यायची आहे. आता पत्रीमध्ये काय येतं तर अशोक, आवळी, दुर्वा, कन्हेर, कदंब, ब्राह्मी आणि आघाडा आणि बेलपान. सर्वप्रथम जिथे तुम्ही पूजा मांडणी करणार आहात ती जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. अर्थात पूजा ही तुम्हाला सकाळीच मांडायची आहे. लवकरात लवकर पूजा मांडण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला इथे मी चौरंग घेतला आहे, त्याच्यावर मी पांढरे वस्त्र ठेवलेले आहे आणि दिवा लावून घेतला आहे. कुठलीही पूजा करण्यासाठी आपल्याला आधी दीप प्रज्वलन करायचं असतं.
श्रावणापासूनच सणांची जी सुरुवात होते ती खरं तर दिवाळीपर्यंत असते. दिवाळी नंतर असणारा ऋतू इतका सुंदर व उल्हासदायक असतो की वसंत ऋतूच्या आगमनापर्यंत प्रत्येक सण व दिवस ही एक नवीन पर्वणीच असते. भाद्रपद महिन्यात येणारे हरतालिका व्रत वर्षा ऋतूत येते. वटसावित्री, मंगळागौर आणि हरतालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रतं आहे. त्यातल्या त्यात हरतालिका व्रताचे खास वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता भगवान शिव आणि माता पार्वती आहे. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकराला वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकरांचा अपमान केला. तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून पुन्हा जन्माला आली. पुन्हा उग्र तपश्चर्या करून तिने भगवान शंकरांची अर्धांगी झाली. अशी ही दृढ निश्चयी आणि स्वाभिमानी पतिव्रता आणि आर्यस्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणूनच तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागायचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राखण्यासाठी सुद्धा तिची प्रार्थना करायची असते. सर्वप्रथम जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की मी दीप प्रज्वलन करून घेतलं, दिव्याची पूजा करून घेतली आणि आपल्याला दिव्याला प्रार्थना करायची आहे. तुम्ही शुभम करोती सुद्धा म्हणू शकता. दीप प्रज्वलन करून झाल्यावर सर्वप्रथम येते ती पूजा गणपती बाप्पाची. आपल्याला आधी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तुम्ही सुपारी स्वरूप गणपती बाप्पा घेतलं तरी चालेल. आता बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात की मांडणी कुठे करायची, तर ही मांडणी तुम्हाला देवघरात करायची आहे, देवांच्या समोर करायची आहे. नाही शक्य होत तर जिथे स्वच्छ अशी जागा आहे तिथे तुम्हाला मांडणी करायची आहे. तर इथे मी गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्र जप करावा.
नंतर गणपती
बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करावी आणि जर तुमच्या घरात लाल फूल असेल तर ते अर्पण करावी आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा.
दुर्वा अर्पण
गणपती बाप्पांची आधी पूजा करून घ्यावी. गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करत असताना त्याच्यामध्ये आपल्याला तुळशीचा वापर करायचा नाही आहे. नैवेद्यम समर्पयामी असं म्हणावं आणि गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करावा. नंतर आपल्याला भगवान शंकरांची शिवपिंडी तयार करायची आहे. बघा, तुमच्या घरात वाळूचीच आपल्याला शिवपिंडी बनवायची आहे. बऱ्याच वेळा अशा प्रश्न विचारले जातात की घरातली जी काही भगवान शंकरांची शिवपिंडी आहे त्याचीच पूजा केली तर चालते का? तर हरतालिका व्रतामध्ये वाळूची शिवपिंडी बनवायची असते आणि काही ठिकाणी आपण मातीची सुद्धा शिवलिंग बनवता आणि त्याची पूजा करता, ज्याला आपण पार्थिव शिवलिंग असं म्हणतो. आता जर तुम्ही दुसऱ्या देशात असाल आणि जर तुम्हाला माती मिळाली तर नक्कीच तुम्ही त्याची बनवा, कारण शेवटी भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही परमेश्वराला काय अर्पण करता याच्यापेक्षाही तुम्ही किती श्रद्धेने ते व्रत करता हे खूप महत्त्वाचं आहे. मग तुमच्या घरात जर घरातली जी तांब्याची शिवपिंडी असेल तर ती घेऊ नका, मातीची शिवपिंडी तयार करा, नाहीतर मग वाळूची तर केलीच पाहिजे. हे करून झाल्यावर भगवान शंकरांचं ही सगळी पूजा करत असताना आपल्याला उमा महेश्वर देवताभ्यो नमः या मंत्राचा मंत्र जप करावा. सर्वप्रथम जी काही आपण शिवपिंडी बनवली आहे त्याच्यावर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा, नंतर दुधाने करायचा, परत पंचामृताने करायचा आणि नंतर परत पाण्याने अभिषेक करायचा. हे करत असताना आपल्याला उमा महेश्वर देवताभ्यो नमः, कारण अर्थात आपण भगवान शंकर आणि माता पार्वतीची एकत्रित पूजा करत आहोत, म्हणून तुम्हाला या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. स्त्रियांच्या अनेक व्रतांमध्ये हरतालिका व्रत हे सगळ्यात श्रेष्ठ व्रत मानलं गेलेलं आहे. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपश्चर्या केले आणि भगवान शंकरांची प्राप्ती केली. त्याचीच आठवण म्हणून व मनासारखा पती लाभावा आणि असलेल्या पतीला उदंड आयुष्य लाभावे म्हणून आपण हे सगळे व्रत करत असतो. कुमारिका व सौभाग्य विधवा स्त्रियासुद्धा हे व्रत करू शकता. आता तुम्ही ते बघितलं, मी कापसाचं वस्त्र भगवान शंकरांना अर्पण केलं, त्याच्याबरोबर धोत्राचं फूल आणि फळ देखील मी भगवान शंकरांना अर्पण केलं. आणि त्याच्यानंतर आता सखी आणि पार्वती यांची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. बघा, तुम्ही वाळूची सुद्धा सखी आणि पार्वती तयार करू शकता. ज्या पद्धतीने आपण शिवपिंडी बनवली आहे तशीच तुम्ही वाळूची पण बनवू शकता, पण माझ्याकडे ह्या दोन मूर्ती आहे, सखी आणि पार्वती. तर मी एक तांदळाची रास ठेवली आणि त्याच्यावर मग मी हळद कुंकू अर्पण केलं आणि सती आणि पार्वती अशा दोन देवी ठेवलेल्या आहे. तुम्ही मातीची किंवा जे काही तुमच्याकडे वाळू असेल त्याचीसुद्धा बनवू शकता. भगवान शंकरांना भस्म अर्पण करून घेतला. हरतालिकेच्या व्रतामध्ये जसं वाळू महत्त्वाची आहे त्याच्याबरोबर पत्रीसुद्धा महत्त्वाची आहे, जी 5 झाडांची पानं, खरं तर 16 झाडांची पानं असतात, पण तुमच्याकडे जेवढे उपलब्ध होतील तेवढ्या झाडांची पानं आणून तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायची आहे. नंतर सखी आणि पार्वती यांची तुम्हाला पूजा करायची आहे. आता त्यांच्या मूर्तीवर अभिषेक नाही करू शकत तर मग फक्त हळद कुंकू अक्षदा अर्पण करावी आणि त्यांना गजरा असेल किंवा फूल असेल तर ते अर्पण करावं. बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात की ताई, मासिक धर्माचा चौथा दिवस असल्यामुळे आम्ही पूजा करू शकतो का? तर बघा, काही घरात 4 दिवस पाळतात, काही घरात 5 दिवस पाळतात. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती करावी. आणि इथेच मी सखी आणि पार्वतीची ओटीसुद्धा भरून घेत आहे. बऱ्याच वेळा असेही प्रश्न आले की ताई, आम्हाला डॉक्टरांनी औषधं घ्यायला लावलेली आहे किंवा एवढा कडक उपवास धरणं शक्य नाही, तर मग ताई आम्ही उपवास न धरता पूजा करू शकतो का? बघा, तुमची प्रकृतीला जर झेपत नसेल तर उपवास करू नका, फक्त तुम्ही पूजा केली तरी चालते. पण ह्या व्रताचं असं आहे ना की तुम्ही जर एकदा धरलं तर ते परत मोडता येत नाही आणि जर ते चुकून मोडलं तर ते धरता येत नाही. मग तुमच्याकडनं जर चुकून मोडली असेल तर तुम्ही फक्त उपवास न धरता तुम्ही सेवा करू शकता. शेवटी तुमची भक्ती महत्त्वाची आहे.
तर बघा, इथे मी 2 विड्यांची पानं मिळून एक अशी मी 5 विड्यांची पानं ठेवली आहे. आणि प्रत्येक विड्याच्या पानावर आपल्याला सगळ्यात आधी 1 रुपया ठेवायचा आहे, नंतर सुपारी ठेवायची आहे, खारीक ठेवायचा आहे, बदाम ठेवायचा आहे आणि हळकुंड ठेवायचे आहे. काही ठिकाणी 2 विड्याची पानं मिळून एकच विड्याची पानं घेता, 1 रुपया सुपारी, हळकुंड, खारीक आणि बदाम या पद्धतीने ठेवलं जातं. तुमच्याकडे जर 1 ठेवलं जातं किंवा 3 ठेवलं जातं, तुम्ही तुमच्या पद्धतीने करावं. आणि हे सगळं करून झाल्यावर ह्या सगळ्या म्हणजे 5 विड्यांच्या पानांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे. त्यांचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. 5 प्रकारची फळं घेतली तरी चालेल किंवा एक फळ 5 ठेवले तरी चालतं. आणि मी इथे दूध ठेवलं आहे. हाच नैवेद्य आपल्याला भगवान शंकरांना आणि सखी पार्वतीला अर्पण करून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला हरतालिकेची आरती करायची आहे. हरतालिकेची आरती करून झाल्यावर हरतालिकेची कथा वाचायला मात्र विसरू नका.
आता मी तुम्हाला आरती म्हणून दाखवते. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम. आणि आपल्याला कापूर आरती घ्यायची आहे. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके, जय देवी हरतालिके. हर अर्धांगी वससी जासी यज्ञा माहेरासी, तेथे अपमान पावसी यज्ञकुंडीत गुप्त होसी, जय देवी हरतालिके. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके, जय देवी हरतालिके. रिघसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठा उठी, जय देवी हरतालिके. ताप पंचाग्नी साधणे धूम्रपाणे अधोवदने, केली बहु उपोषणे शंभू भ्रतारा कारणे, जय देवी हरतालिके. लीला दाखवीसी दृष्टी हे व्रत करीसी, लोकांसाठी पुन्हा वरीसी धुर्जटी, मज रक्षावे संकटी, जय देवी हरतालिके. काय वर्ण तव गुण अल्पमती नारायण, माथे देखवी चरण चुकवावे जन्म मरण, जय देवी हरतालिके. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके, जय देवी हरतालिके.
रुद्र नर उमा नारी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो ब्रह्मा उमावाणी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो विष्णू उमा लक्ष्मी तस्मै तस्मै नमो नमः. म्हणजेच रुद्र हे सूर्य आहे, उमा त्यांची प्रभा आहे. रुद्र हे फूल आहे, उमा त्यांचा सुगंध आहे. रुद्र यज्ञ आहे, उमा त्यांची देवी आहे. वास्तविक सृष्टीच्या मुळातच दोन तत्वे आहे. भगवान शंकर कृपाळू, दयाळू, मायाळू, भक्तवत्सल्य व प्रेमळही आहे. त्यांनाच उमा महेश्वर असे म्हणतात. म्हणूनच हरतालिकेच्या दिवशी आपल्याला उमा महेश्वरांची पूजा करायची असते. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, देवांमध्ये विष्णुश्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगाश्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे हरतालिका व्रत हे व्रत सगळ्या व्रतांमध्ये सर्वात श्रेष्ठ व्रत मानले गेले आहे. म्हणूनच या व्रताने मनुष्य पापांपासून मुक्ती होते, 7 जन्माचे पातक नाहीसे होते, स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी श्री उमामहेश्वरांची पूजा करावी व रात्री जागरण करावे. 11 वेळा शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे भजन म्हणावे.
तर तुम्ही बघितलं, ह्याच पद्धतीने आपल्याला मांडणी करायची आहे. बघा, आपल्या महिलांचं असं असतं ना की आपण अगदी घरातली सगळे कामं आवरून आणि मग छानपैकी नटून थटून आपण पूजा करायला जातो. पण हरतालिकेची पूजा लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दिवसभर ती पूजा केल्याचं समाधान मिळेल आणि आपल्या घरातही ती पूजा मांडणी होईल. तर ह्याच पद्धतीने आपल्याला हरतालिका पूजा करायची आहे. याची उत्तर पूजा कशी करावी हे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया. आतासाठी फक्त इतकंच. माझ्या सगळ्या स्त्रियांना, सगळ्या स्वामी भक्तांना, सगळ्या मैत्रिणींना हरतालिका तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक मुलीला मनासारखा जोडीदार मिळो, मिळालेला जोडीदार याला उदंड आयुष्य लाभो आणि आपल्याकडनंही भगवान शंकरांची उपासना हो, हीच भगवान शंकरांचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.